मित्रांनो, साधारणतः असा गैरसमज आहे किंवा बरेच रुग्ण जे माझ्याकडे येतात ते मला असं सांगतात किंवा की ते आता शाकाहारी आहेत कारण त्यांना सोरायसिस आहे. विशेषतः त्यांचा असा समज असतो की मांसाहार केल्याने सोरायसिस वाढतो किंवा मांसाहार केल्यामुळे सोरायसिस होतो. पण ते शाकाहारी झाल्यावर सुद्धा त्यांचा सोरायसिस कमी होत नाही. पण हा एक गैरसमज आहे हे याच्यावरून लक्षात येतं. कारण सोरायसिस का होतो याच्या कारणांमध्ये सोरायसिस कुठल्याही प्रकारच्या आपल्या शरीरातल्या कुठल्याही अन्नपदार्थ, व्हिटॅमिन्सच्या कमतरतेमुळे होत नाही. किंवा बऱ्याच लोकांचा असा समज आहे की आपल्या शरीरात प्रोटीन्स जास्त झालेत, नॉनव्हेजमध्ये प्रोटीन्स असतात आणि आपण प्रोटीन्स जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे सोरायसिस होतो. तर हे दोन्हीही खूप मोठे गैरसमज आहेत. अर्थात नॉनव्हेज सोरायसिस रुग्णांनी घ्यावं की नाही घ्यावं किंवा नॉनव्हेजमधले कुठले पदार्थ खायला पाहिजे, कुठले पदार्थ खायला नको, याविषयी आपण आता या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा ज्याला आपण मांसाहार किंवा नॉनव्हेज म्हणतो, हा जे लोक मांसाहार करतात त्यांनी शाकाहारी होणं हे खूप फायद्याचं नाही आणि मांसाहार खूपच वाईट आहे असंही नाही. अर्थात आपल्याकडे जो मांसाहार आपण समजतो त्या मांसाहारामध्ये विशेषतः भारतात जो मांसाहार केला जातो त्या मांसाहारामध्ये आपल्याला असं आढळून येतो की त्याच्यामध्ये खूप सारे मसाले आणि ऑइल असतं आणि जे काही दुष्परिणाम आपल्याला मांसाहाराचे जाणवतात, पोटाचे विकार, पाईल्स, हे सगळे जे जाणवतात हे मांसाहारामध्ये असलेलं ऑइल आणि मांसामध्ये असलेलं भरपूर तिखट आणि मसाले मसाले यांचे साईड इफेक्ट आहे. पण आपण जर मांसाहार म्हटला तर ते प्रोटीन्स आहेत. प्रोटीन्स हे दोन प्रकारचे असतात, एक शाकाहारी प्रोटीन आणि मांसाहारी प्रोटीन. प्रोटीन या शब्दाचाच अर्थ जीव असा आहे, म्हणजे आपल्याला जीवनाला आवश्यक जे घटक आहे त्या घटकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक प्रोटीन्स आहे. प्रोटीन्स आपल्या शरीरामध्ये बॉडी बिल्डिंग म्हणजे नवीन पेशी तयार होण्यासाठी प्रोटीन्सची गरज असते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जी प्रतिकारशक्ती आहे ती प्रतिकारशक्ती सुदृढ राहण्याकरता प्रतिकारशक्तीसाठी प्रोटीन्सची गरज आहे. <clears throat> त्यामुळे प्रोटीन्स हे आपल्या आहारात पाहिजेत. तर आपल्या आहारात जे दोन प्रकारचे प्रोटीन्स मी तुम्हाला सांगितले, शाकाहारी आणि मांसाहारी. साधारण शाकाहारी प्रोटीन्स म्हणजे सगळ्या प्रकारच्या डाळी, मोड आलेले धान्य, कडधान्य याच्यामध्ये प्रोटीन्स असतात. आणि हे प्रोटीन्स जे असतात ही सोयाबीनमध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन्स असतात आणि ही सगळी प्रोटीन्स जी शाकाहारी प्रोटीन्स आहे ही पचायला जड असतात.
हे जास्त पचायला कठीण असतात. पण मांसाहारी प्रोटीन्स जी आहेत किंवा ज्याला आपण प्राणीजन्य म्हणूया की प्राण्यापासून मिळालेली प्रोटीन्स, जसं चिकन आहे, अंडी आहेत, मासे आहेत, हे जे आहेत हे आपल्या शरीराला पचायला सोपे किंवा लवकर पचतात. आता हा जर तुम्हाला माहिती नाहीये, लोकांना हे कठीण वाटतं की मांसाहार पचायला कठीण आहे, पण शास्त्रीय दृष्टिकोनातून मांसाहार पचायला अधिक चांगला आहे. याचं कारण असं आहे की ते प्रोटीन्स आणि आपल्या शरीरातले प्रोटीन्स हे जवळजवळ सारखे आहेत, त्यामुळे ते लगेच पचतात आणि आपल्या शरीराला लागू पण पडतात. याचा अर्थ सगळ्यांनी मांसाहार मांसाहार करावा असा नाहीये. हा शाकाहारामध्ये सुद्धा प्राणीजन्य प्रोटीन्स, ज्याला आपण दूध, दही, पनीर म्हणतो, ते सुद्धा प्रोटीन्स आहेत आणि ते प्रोटीन्स चांगले आहेत. शाकाहारी माणसांमध्ये जे प्राणीजन्य प्रोटीन्स आहेत ती त्यांनी घ्यायला हवीत आणि ही प्रोटीन्स खूप उपयुक्त आहेत. आता सोरायसिस रुग्णांना प्रोटीन्सचा काय संबंध आहे? साधारणतः सोरायसिस या आजारात आपण असं बघतो की आपल्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात त्वचा निर्माण होते आणि ही त्वचा, जास्तीची त्वचा ही कोंड्याच्या स्वरूपात कायम शरीरातून गळत असते आणि सामान्य माणसापेक्षा ही दहा ते पंधरा पटीने जास्त निर्माण होणारी त्वचा आहे. त्यामुळे ही त्वचा निर्माण होऊन जी बाहेर पडते त्याच्यातून शरीरामध्ये प्रोटीन्स, पाणी आणि क्षाराची कमतरता निर्माण होते. त्यामुळे सोरायसिस रुग्णांना सामान्य व्यक्तीपेक्षा जास्त प्रोटीन्सची, जास्त पाण्याची, जास्त मिनरल्सची गरज आहे. ही गरज जर त्यांनी भरून काढली तर प्रोटीनच्या कमतरतेमुळे जे कुपोषण होतो, जे प्रतिकारशक्तीमध्ये कमकुवतपणा येतो, ते येणार नाही. म्हणून सोरायसिस रुग्णांना प्रोटीन्स आवश्यक आहेत. सोरायसिस रुग्णांनी पूर्ण शाकाहारी व्हायची गरज नाही, पण त्यांनी प्रोटीन्समध्ये काही जे प्रोटीन्स आहेत टाळायला पाहिजेत. ती कुठली टाळायला पाहिजे, ज्याच्यावर संशोधन झालेलं आहे की रेड मीट म्हणजे बोकडाचं, मेंढीचं मटण किंवा मोठ्या प्राण्याचं, म्हणजे ज्याला बीफ म्हणतो आपण, गाय, म्हैस, बैल यांचे जे मांस आहे हे टाळायला पाहिजे. कारण संशोधनातून असं आढळून आलं की ज्याला आपण रेडमीट म्हणतो किंवा मोठ्या प्राण्याचा मांस म्हणतो, हे सोरायसिस, संधिवात आणि हृदयरोग असलेल्या रुग्णांना घातक आहे किंवा हे जास्त प्रमाणात घेतल्यामुळे हृदयाचे रोग, संधिवात हा वाढू शकतो. म्हणून सोरायसिस रुग्णांनी सुद्धा हे अन्नपदार्थ जे आहेत हे प्रोटीन्स टाळायला पाहिजे. त्याचप्रमाणे मी सगळ्यांना नेहमी सल्ला देतो की लोकांनी प्रोटीन्समध्ये शेलफिश, दोन प्रकारचे मासे असतात. एक सगळ्यात मोठा गैरसमज असा आहे की मासे हे शरीराला अपायकारक आहे आणि मासे खाल्ल्यामुळे तुमचा जुना आजार वर येतो, तो पुन्हा होतो. हा खूप मोठा गैरसमज आहे. संशोधनातून असं आढळून आलं की मासे हे शरीराला खूप उपयुक्त आहेत. त्याच्यामध्ये ओमेगा थ्री आणि ओमेगा फाईव्ह ॲसिड जे खूप उपयुक्त आहे ते भरपूर प्रमाणात आहेत. फॉस्फरस आहे, कॅल्शियम आहे, त्यामुळे मासे हे शरीराला खूप चांगले आणि फायदेशीर आहेत आणि मासे खायला हवेत. आता माशांमध्ये जे दोन किंवा तीन प्रकार आहेत त्यातले कुठले खायचे आणि कुठले नाही खायचे. सध्या माशांमध्ये दोन प्रमुख प्रकार असतात की एक असतात फिश, त्याला आपण मासे म्हणतो, दुसरे असतात शेल फिश. शेल फिश याचा अर्थ जो आपण म्हणतो शेल्समध्ये जे असतात, ज्यांना काटे नसतात, असा जो फिश आहे त्याला म्हणतो शेल फिश. उदाहरणार्थ कोळंबी, खेकडा या प्रकारातले जे काही फिश आहेत ज्याच्यात काटे नाही आहेत ते प्रकारातले फिश हे टाळायला पाहिजेत. कारण असं आढळलं की त्या फिशमध्ये बऱ्याच लोकांना ॲलर्जी असते आणि सोरायसिस वाढतो. म्हणून माझ्या अनुभवातून मी ते पदार्थ त्यांना खाण्याचे टाळतो किंवा सांगतो की खाऊ नका, पण मासे खायला पाहिजेत. आता या काटे असलेल्या माशांमध्ये दोन प्रकार आहेत, एक म्हणजे समुद्रातले मासे आणि दुसरे म्हणजे गोड्या पाण्यातले किंवा नदीतले मासे. तर साधारणतः गोड्या पाण्यातले किंवा नदीतले मासे हे जास्त फायदेशीर, जास्त चांगले आहेत, पण हे सगळ्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकत नाहीत. पण जे काही उपलब्ध आहेत ते आपण मासे खाऊ शकतो, त्याच्याने आपल्याला फायदा होऊ शकतो, आपली प्रकृती चांगली राहू शकते. तर हा मांसाहाराविषयीचा जो गैरसमज हा काढायला पाहिजे. तिसरा गैरसमज सगळ्यात महत्त्वाचा मी सगळ्यांना सांगेल की बरीचशी जी लोक शाकाहारी आहेत, हा व्हिडिओ ऐकल्यावर त्यांना असं वाटेल की आपण लगेच मांसाहार सुरू करावा आणि ते मांसाहार सुरू करायला प्रयत्न करतात. पण साधारणतः संशोधनातून असं आढळलेलं आहे की जी लोक अनेक वर्षापासून किंवा अनेक पिढ्यांपासून शाकाहारी आहेत त्यांनी सडनली मांसाहारी होणं हे त्यांच्या शरीरात स्ट्रेस येऊ शकतो किंवा त्यांना अपायकारक होऊ शकतो. किंवा जे लोक अनेक पिढ्यांपासून शाकाहारी आहेत त्यांनी एकदम सडनली मांसाहारी होणं म्हणजे आपला आहार एकदम बदलवणं हे हे एखाद्या वेळेला त्यांना घातक किंवा प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. म्हणून केव्हाही आपण मांसाहार जर पुन्हा सुरू करायचा असेल तर हळूवारपणे करावा. साधारणतः साधी मांसाहार पहिल्यांदा सुरुवात करावा, जसं अंडी आहे तिथून सुरुवात करावी आणि बऱ्याच वेळाने हळूहळू करावा, एकदम करू नये. कारण रुग्ण असे पण आहेत की फायद्याचं म्हटलं की ती गोष्ट खूप जास्त करणार. तर हे सगळे अन्न घटक तुमच्या आहारामध्ये आपल्याला टाकायचे, याचा अर्थ असा रोज खायचे नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगेल आहारामध्ये की आपण जे मसाले आणि मीठ याचं प्रमाण कमी करायचं आहे. की मसाले हे आरोग्याला घातक आहेत, तर कमीत कमी मसाले आपण वापरायला पाहिजे, चवीपुरते आहेत. पण जास्त प्रमाणातले मसाले आणि तिखट हे आपले आतड्यांना किंवा आपल्या पचनशक्तीला अपायकारक आहेत, म्हणून ते आपण टाळायला पाहिजे. अर्थात मांसाहारामध्ये जे आपण खूप प्रमाणात मसाले वापरतो ते वाईट आहे.
तर मसाल्यांचं प्रमाण कमी केल्यास मांसाहार हा चांगला असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट मांसाहारामध्ये मी सगळ्यांना महत्त्वाचं सांगतो की ज्या वेळेला लोक मांसाहार करायला लागतात, तुम्ही असं आढळलंय की ज्या जर तुमच्याकडे मांसाहारी जेवण असेल तर आपण सकाळ, संध्याकाळ किंवा दुपार तिघ वेळेला मांसाहार करतो, हे वाईट आहे. कारण मांसाहार जरी पचायला चांगला असेल तरी मांसाहारासोबत पालेभाज्या, सॅलड्स घ्यायला पाहिजेत. कारण मांसाहार केल्यानंतर संपूर्ण शरीरामध्ये तो जो पचल्यानंतर आपला जो मळ आहे तो निघण्याकरता रफेज म्हणजे अशा पदार्थ खायला पाहिजे की जो आपल्या शरीराला पचत नाहीत. उदाहरणार्थ पालेभाज्या ज्या आहेत त्या रफेज आहेत, ते आपलं आतडे साफ करण्याचं काम करतात. म्हणून एक वेळेला जर आपण मांसाहार करत असाल तर दुसऱ्या वेळेला आपण पालेभाज्या खायला पाहिजेत, हे आरोग्यासाठी चांगलं आहे. बऱ्याच लोक मांसाहार आवडतो म्हणून सकाळ आणि संध्या दोघं वेळेला मांसाहार करतात किंवा कंटिन्युअसली मांसाहार करत राहतात, ते वाईट आहे. तर सगळ्या प्रकारचे आहार आलटून पलटून घ्यायला पाहिजेत. तर हे सगळं मांसाहाराविषयी. मांसाहारामुळे सोरायसिस होत नाही आणि मांसाहार सोरायसिससाठी अपायकारक नाहीये. जर अपायकारक असेल तर खूप जास्त प्रमाणात असलेले मसाले. Thank you.